नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत देयके अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सन 24-25 आर्थिक वर्षात वैद्यकीय देयके ऑनलाईन अदा करण्याची परवानगी देण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक मार्फत दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन 24-25 आर्थिक वर्षात दिनांक 30/9/2024 रोजी अखेरपर्यंतची वैद्यकीय देयके शालार्थ प्रणालीमधून ऑनलाईन करण्यासाठी परवानगी देण्यात आली होती. तथापि दिनांक 30 सप्टेंबर 2024 नंतर ऑनलाईन वैद्यकीय देयके वेतन पत्रक माध्यमिक कार्यालयास प्राप्त झाली असून नियमित वेतन झाल्यानंतर अनुदान शिल्लक असल्याने शिल्लक अनुदानामधून वैद्यकीय देयके काढण्यासाठी परवानगी मिळण्याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून मागणी करण्यात येत आहे. त्यानुसार सन 24-25 आर्थिक वर्षात मंजूर अनुदान व जिल्ह्याचा संभाव्य खर्च विचारात घेता पुढीलप्रमाणे लेखा शीर्षक मध्ये वैद्यकीय देयके बीम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून ऑनलाईन अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरची वैद्यकीय देयके आपल्यास कार्यालयास प्राप्त आवक क्रमांकानुसार तसेच शासनाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशनानुसार व नियमाप्रमाणे अदा करावे असे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.